चांगला बाजार भरतो, नंतर बाजार फुटतो मित्रांनो. तर बघून घ्या कशा क्वालिटीमध्ये बाजारात बैल येलेत. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला लावून घेऊ मित्रांनो काय किमतीत काय नाही बैलांच्या. तर जे कोणी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. सर गोऱ्याची
एकवीस हजार.
कसे दाताला आलेले आहेत का?
जाते आल्याला. हा, आता
गाव कोणतं आहे आपलं?
खरंच.
खोरसचे आहेत का? कामाला यायला चांगले
कामाला किती आहे?
का मारायत गिरत नाही ना?
नाही माहित नाही.
आपला मोबाईल नंबर काय?
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी चाळीस
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी चाळीस छप्पन एकतीस.
छप्पन एक.
खोरसचा आहे का?
हम्म.
कसा आहे दाताला?
चार.
चार दात आहे का? कामाला यायला पूर्ण चालू काय मारत गिरत नाही ना?
का आम्हाला काय नाही, काहीच नाही.
किंमत काय ठेवली याची?
सत्तर.
सत्तर हजार. मोबाईल नंबर काय सर?
पंच्याण्णव एकोणतीस त्र्याहत्तर दहा अठ्ठेचाळीस.
पंच्याण्णव एकोणतीस त्र्याहत्तर दहा अठ्ठेचाळीस. सौदा चालू आहे, बहुतेक विकले काही की. काय सांगेल सर गोऱ्याचे? हा एकदा कसे दाताला दोन्ही?
एकदा दोन दोन
दोन दोन आहेत का?
एकदा एकदा
गाव कोणतं आहे सोयरू? बोर्डा. कामाला चालू आहेत?
आणखी दावा.
तर बघा मित्रांनो बोर्डायचे इथं दोन दोन दातीत.
एकदा.
मोबाईल नंबर काय आहे सर?
मोबाईल नंबर का?
हां
आला आता मोबाईल नंबर मालकाचा, आता मालकाजवळ राहिला, माझ्या मला ठाऊक नाही.
ठीक. जोडीचे सव्वा लाख. कसे दाताला?
चार चार एक सहा.
पलीकडा हे सहा, पलीकडाच्या. कामाला यायला पक्के आहेत का? गाव कोणतं आहे तेव्हा?
दस्तापूर.
दस्तापूर. मोबाईल नंबर काय आहे तुमचा? यूट्यूबला टाकतो. हां
नव्वद एकवीस सदतीस सात बहात्तर.
तुमचे सोयरे गोरे तुमचे आदे काय सांगितले याचे? गाव कोणतं येतं आपलं?
टाकळी, मानव तालुका.
कोणती? मानवत तालुका का? हे आपलं काय जे एकच एकच जोड आहे का?
ही एकच जोड.
मोबाईल नंबर काय आपला?
एकोणऐंशी बहात्तर एकाहत्तर एकोणचाळीस चौऱ्याऐंशी.
एक हां कामाला चालू आहेत.
चालू आहे, सगळ्या कामाला चालू आहे.
भांड्याचे भांड्याचे काय सांगायले?
हा, एक लाख चाळीस हजार.
दाताला कसे?
सहा सहा आहे.
दोन्ही पण दोन्ही सहा आहे.
हम्म? हा, दोन्ही सहा सहा आहे.
हे कसं आहे दाताला?
हे पण सहा आहे.
ह्याची काय सांगायले?
याचे पंचावन्न हजार सांगायचे.
पंचावन्न हजार. ह्याची
याचे सत्तर सांगायला.
हे जुळ आहे का?
हो.
गाव कोणतं आहे बा?
डिग्रस.
डिग्रेसचे आहेत का? मोबाईल नंबर काय आपला?
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच पंचवीस झिरो आठ झिरो तीन.
ठीक. याचे काय सांगेल पलीकडे याचे?
त्याची एक चाळीस.
सहा सहा का चार चार आहेत?
दोन आदत.
दोन आदत आहेत का पलीकडे? कोणता आदत आहे?
पलीकडे आदत.
पलीकडे आदत आहे, अलीकडे दोन आहे का? कामाला चांगले आहेत?
कामाला चांगली.
याची काय म्हणाले?
त्याची एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. चार चार आहेत का?
चार चार.
भांडे
भांडे आदत आहेत.
त्याची काय म्हणाले?
त्याची सत्तर.
सत्तर सांगायले. दाजी आपला नंबर काय?
सत्याहत्तर वीस एक्क्याऐंशी त्रेपन्न चौवेचाळीस.
ठीक आहे. गावचे? हा अहमदपूर प्रॉपर.
अहमदपूर.
कामाला यायला झुपलेले?
चालू आहे.
चालू आहेत. मग मामा काय चालले?
नको रे नको. कुठेही.
तर बघा मित्रांनो, आदतमध्ये वासरे येतं. दाताला सध्या आता दोन दात व्हायले तर पाळले दात. एकदम कलरमध्ये जांभळ्या बांड्या कलरमध्ये बघून घ्या. एकदम आकर्षक असा जोड आहे आदतमध्ये. गाव अहमदपूर मित्रांनो प्रॉपर. काय किंमत ठेवली मावा याची? एक लाख सत्तर हजार. काही मारत गेलेत काही नाही बाकी तसं. तर बघा मित्रांनो, एक लाख सत्तर हजार किंमत सांगायले. वासरं बघा कसे आहेत कसे नाही. तयारी गियारी एक शिक्का एक मोठ्या मापाचा जोड आहे मित्रांनो. सध्या आदत आहे दाताला, तर सध्या दात पडले. तर मोबाईल नंबर काय मामा आपला? मोबाईल नंबर तुमचा?
माझा घेऊन काय करायचं? मालकाचं मालक आता येते घंटा.
मालक कोण आहे? कुठं येते का?
एक सत्तर.
एक एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर. हे दाताला कसे?
सहा सहा.
दोन्ही सास आहेत का?
हो.
कामाला यायला जोरात असते का?
हो, जोरात.
मारत गेलेत का?
काहीच नाही.
काय नाही का? आज एकच आणला येतो?
हो, एकच आहे.
तर बघा मित्रांनो, एक शिक्का जोड आहे, सहा सहा दात आहेत. किमतीला एक लाख पंच्याहत्तर हजार सांगायले. एक दाखला आहे, बघून घ्या मित्रांनो. कामाची मारण्याची पूर्णतः गॅरंटी दिली जाईल मित्रांनो. आपलं गाव कोणतं मग?
पिंपरण.
हा, पिंपरण.
पिंपरण.
मोबाईल नंबर आपला?
या त्र्याण्णव बावीस सत्त्याण्णव वीस साठ.
त्र्याण्णव बावीस सत सत्त्याण्णव वीस साठ. यायला काय सांगायला याची?
एक पंधरा.
दाताला कसे आहेत?
चार चार.
चार चार. कामाला?
कामाला नंबर एक.
कामाला नंबर.